आणि आज मला शेवटचा पगार हा ऐंशी हजार रुपये होता. आज गतीला मला पेन्शन म्हणून तीन हजार रुपये शासन देत आहे की माझ्याबरोबर माझं रुग्ण भाऊ आहे आणि कुटुंबाची माझी जबाबदारी आहे. असं झालेले आहे, उपासमारीची वेळ आलेले आहे. आणि
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम पेन्शन फायटर्सचं M R J P S न्यूजमध्ये मी पृथ्वीराज राठोड स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यासोबत आज एक खास व्यक्ती आहे जी की एन पी एस धारक असून दोन हजार एकवीसला सेवानिवृत्त झाले आहे आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचे जगणे नेमका कसे चालले, त्यांना नेमकी पेन्शन किती मिळते, त्यांना आपल्या जीवनामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलात ते सांगा.
नमस्कार, मी फरजाना युसुफ नाईकवाडी, रिटायर पर्यवेक्षिका. मी इगतपुरी तालुक्यामधनं रिटायर झालेले दोन हजार एकवीसला आणि आज मला शेवटचा पगार हा ऐंशी हजार रुपये होता. आज गतीला मला पेन्शन म्हणून तीन हजार रुपये शासन देत आहे. माझी खूपच बिकट परिस्थिती आहे की माझ्याबरोबर माझं रुग्ण भाऊ आहे आणि कुटुंबाची माझी जबाबदारी आहे, माझे घरचे हप्ते आणि मला ह्या वेळेला असं झालेलं आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि मी सगळ्यांना सांगते एन पी एस धारकांना की तुम्ही जागे व्हा, तुम्ही अंधारात बसू नका. कारण शासनाने विचार करायला पाहिजे की ऐंशी हजार रुपये घेणारी व्यक्ती आज तीन हजार रुपये पेन्शनवरती येऊन बसलेली आहे आणि जगणं हे मुश्किल झालेलं आहे. तरी शासनाला माझं असं विनंती आहे की तीन हजारमध्ये आम्ही कसं जगायचं हे तुम्ही आम्हालाच सांगा की कसं. आणि माझे बंधू निकम सर हे स्वतः O P S pension घेत आहे, परंतु एन पी एससाठी हे आमरण उपोषणसाठी बसलेले, तरी आम्ही त्यां त्यांच्या पाठीमागे आहे, आम्ही पाठीशी आहोत. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला वेळ पडेल तेव्हा तेव्हा मी सुद्धा आमरण उपोषणाला बसण्याची वेळ येणार आहे माझी आणि ते मी बसणारच आहे आणि शासनाला दाखवून देणार आहे की मला फक्त juni pension हवी आहे, फक्त juni pension.
नाईकवाडी मॅडम यांचे जगणे खूप हालाकीचे आहे. त्यांच्या मागे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, त्यांचा एक मनोरुग्ण भाऊ तो सुद्धा त्यांच्यासोबत राहतो. हे सर्व पार पाडणं अतिशय कठीण होत आहे. त्यांनी वारंवार राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्यासोबत पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा त्यांना दोन वर्ष एन पी एसची रक्कम ही मिळाली नव्हती. म्हणजेच आपण रिटायर झाल्यानंतर लगेच आपल्याला एन पी एसची रक्कम मिळेल आणि सर्व गोष्टी सुखकर होईल, हे सर्व खोटे आहे आणि त्यांना अनेक अडचणी गेल्या. त्या अडचणी कोणकोणत्या होत्या मॅडम?
साठ टक्के मला रक्कम दोन वर्षानंतर मिळाली आणि ती पण चाळीस टक्के त्यांनी घेऊन ठेवून घेतली. साठ टक्के रक्कम जी मला मिळाली नऊ लाख रुपये, ते मला आठ दिवसात सगळ्यांचे जे दोन वर्ष मी उसनवारी केलेली होती, मित्रपरिवार किंवा माझे नातलग, आता ते नातलग द्यायलासुद्धा तयार नाही आहे. तर ते पैसे आठ दिवसात माझे संपून गेलेले आणि चाळीस टक्के रकमेवरती मला जे तीन हजार मिळत आहे ते तीन हजार मी अजून डोळ्यांनी पण बघितलेले नाही, ते अकाउंटला आले का नाही ते अजून बघितलेले नाही मी, पण अशी दैना अवस्था आहे माझी.
मित्रांनो, नाईकवाडी मॅडम हे प्रातिनिधिक स्वरूप आहे. महाराष्ट्रात अनेक असे कर्मचारी आहे, महिला भगिनी आहे की त्यांचं रिटायरमेंट नंतरचं जीवन हे अधिक कष्टदायी होत आहे आणि त्यांना खूप वेदना आणि त्रास होत आहे. त्यांचं हे जीवन जर बदलायचं असेल तर आपल्या सर्वांना पेटून उठावं लागन, पेन्शनसाठी आपल्याला जागृत व्हावं लागन आणि पेन्शनबाबत जेही लोक, जेही व्यक्ती लढा देतात त्यांना आपल्याला मोठ्या ताकदीने सपोर्ट करावा लागन.